मुंबईमध्ये सलग 6 तास पाऊस पडला आणि या पावसाचं प्रमाण होतं 300 मिलीमीटर आणि या पावसाने मुंबईकरांमध्ये मुंबईची दैना उडाली. मी आता रेल्वे कॉलनीमध्ये आहे, म्हणजे रेल्वे कॉलनीचा हा रस्ता आहे, kurla रेल्वे कॉलनीचा. गुडघाभर पाणी आता आहे, म्हणजे सकाळी जे पाणी होतं ते कमरेपर्यंत पाणी होतं आणि लोकांना पहा कशा प्रकारे ये जा करावी लागते. हजारो लोक या रेल्वे कॉलनीमध्ये राहतात आणि <clears throat> रोज आपल्या कामावर जात असतात. हे चित्र जे आहे ते आपण पाहतोय, लोक जे आहेत ते कशा प्रकारे आपलं सामान घेऊन पाण्यातून वाट काढतायत. आणि याच ठिकाणी या रेल्वे कॉलनीच्या आसपास मेट्रोचं काम सुरू आहे आणि या कामासाठी मोठमोठे खड्डे इथे करण्यात आलेले आहेत. आता हे खड्डे, या खड्ड्यांमध्ये 3 लोक बुडून मेले. म्हणजे हे जी लोक चालत येत आहेत हे आपला रस्ता पाहण्यासाठी kurla टर्मिनसच्या स्टेशनला जातात आणि जो Lokmanya Tilak local railway station आहे त्यासाठी इथून ते चालत जातात. सकाळच्या वेळेला जेव्हा पाणी भरलं होतं तेव्हा या खड्ड्यामध्ये आपण जे ग्रिल पाहतोय हिरव्या कलरचे आणि मुंबई मेट्रो रेल्वेचा जो बोर्ड पाहतोय या ठिकाणी 3 लोक जे आहेत ते बुडून जात होते आणि ते स्टेशनला जात होते. म्हणजे या रस्त्यावरून आपण पाहतोय या बाजूने ते चालत येतात, रेल्वे कॉलनीमध्ये राहणारे लोक या बाजूने चालत येतात आणि अशा प्रकारे ते रेल्वे टर्मिनस kurla टर्मिनस कडे जात असतात. पण इथे जात असताना आता हा मोठा पिलर पडलेला दिसतो, याच्या बाजूला तब्बल 20 फूट खोलीचा खड्डा आहे, तब्बल 20 फूट खोलीचा खड्डा आहे. आता इथे तुम्हाला जे कपडा लावलेला दिसतोय तो कपडा इथे लावण्यात आला नव्हता. 20 फूट खोलीचा खड्डा आहे पण इथे कुठल्या प्रकारचं प्रिकॉशन घेण्यात आलं नव्हतं. तिथं सावधान म्हणून आता जो बोर्ड लागलाय तो काही वेळापूर्वी मेट्रोने इथे लावलेला आहे. खूप मोठी दिरंगाई जी आहे ते यावेळेला पाहायला मिळते आणि ते निळी छत्री घेऊन चाललेले जे लोक आहेत तो हा रस्ता आहे आणि असंच सकाळी 3 जण जात होते या ठिकाणी. आमचे प्रतिनिधी स्टीवन जे आहेत, आमचे प्रतिनिधी स्टीवन यावेळी वृत्तांकन करण्यासाठी इथे होते आणि मी त्यांना विचारणार आहे की नेमकं काय झालं आणि सकाळची परिस्थिती काय होती. हा जो रेल्वे कॉलनीचा रस्ता आहे इथं हजारो लोक, शेकडो लोक येत जात असतात. आपण आताही पाहतोय की हातामध्ये काही पिशव्या घेऊन आपलं सामान घेऊन हे जातात. स्टीवन माझ्यासोबत आहे. स्टीवन, सकाळी काय घटना घडली, किती पाणी भरलं होतं?
सर, 20 फूट हा खड्डा आहे आणि गुडघ्याच्या वरती पाणी होतं आणि अशामध्ये हा गेल्या 40 वर्षापासून इथली अवस्था अशीच आहे. नाहक त्रास जे प्रवासी आहेत ते इथे येत राहत. कुर्ल्यावरनं लोकमान्य टिळक टर्मिनसकडे जाण्यासाठी हाच एक सर्व्हिस रोड आहे जिथे कॉलनीमधले रहिवाशांनाही मोठा त्रास सहन करावा लागतो. शाळेतले विद्यार्थी असो, ज्येष्ठ नागरिक असो, गर्भवती महिला असो, अनेकांना ह्याच रस्त्याचा सहारा घेऊन टिळकनगर हार्बर लाईन स्टेशनला जाण्यासाठी हा एक रस्ता आहे आणि हा टर्मिनसकडे जाणारा रस्ता आहे. पण कुठल्याही प्रकारची सुविधा इथे नसते. फक्त एक आश्वासन दिलं जातं, पण कुठल्याही प्रकारची सुविधा अजूनपर्यंत रेल्वे कॉलनी इथे देण्यात आलेली नाही.
रेल्वे मुंबई मेट्रो रेल्वेचं काम सुरू आहे. 20 फुटाचा खड्डा आहे. या खड्ड्याचं आजूबाजूला संरक्षण भिंत बांधायला पाहिजे किंवा एखादं प्रिकॉशनचे जे बॅरिकेड आहेत ते लावायला पाहिजे, पण अशा प्रकारचं कुठलाही बॅरिकेड इथे पाहायला नव्हतं. आता जे आपण पाहतायत, आता ही लहान मुलं बघा, ही लहान मुलं घेऊन हे फिरतायत आणि कुठून येतात आता? आप कैसे चल के आ रहे हो यहाँ से?
बहुत तकलीफ से आ रहे सर, घुटने भर पानी है।
कितना पानी है? घुटना पर पानी है। अच्छा, ये कल रात से पानी भरा हुआ है.
हाँ, कल रात से पानी भरा।
हाँ, आप कहाँ रहते हो?
हम रहते भायखला।
भायखला. अभी यहाँ कहाँ जा रहे हो?
अभी मैं गांव जा रहा हूँ।
गाव जाने के लिए kurla टर्मिनसला जाण्यासाठी, म्हणजे गावी जाण्यासाठी या रस्त्याचा वापर केला जातो. तुम्ही कुठे राहता?
नहीं, मैं रहता हूँ पनवेल में.
हाँ, अभी यहाँ कहाँ जा रहे थे?
गांव जा रहा, फिर भी आया तो देख रहा हूँ इतना पानी है इधर आने के लिए.
अच्छा, इतना कमर तक पानी था.
हाँ, आने के लिए फिर मैं दोपहर में ही आया.
हाँ, ही लहान मुलं सुद्धा जी आहे तिथे भिजून जातात. क्या नाम है बेटा आपका? अंकिता. रेल्वे कॉलनीचं हे दुःख जे आहे ते अनेक वर्षापासूनच आहे. या ठिकाणी भर पावसामध्ये लोकांना गुडघाभर पाण्यातून नव्हे तर कमरेपर्यंत जे पाणी येतं तिथून त्याच्यातून ये जा करावी लागते. आणि सगळ्यात महत्वाचा हा जो परिसर आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नियोजन, म्हणजे पोलीस यंत्रणा असेल किंवा महापालिकेची यंत्रणा असेल किंवा रेल्वेची यंत्रणा असेल, कुणीही लक्ष देत नाही. एवढा मोठा परिसर आहे आणि अशा परिसरामध्ये सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहे. आता हा टेम्पो बघा पाण्यातून येतोय आणि हे पाणी निचरा होण्यासाठीची कुठलीही व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळत नाही. इथे सीसीटीव्ही फुटेजही आहेत, पण ते सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते अनेक दिवसापासून बंद आहेत आणि हे सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते चालू व्हावेत यासाठी नागरिकांनी प्रयत्न केला होता. स्टीवन, या ठिकाणी अनेक प्रकारचे गैरप्रकारही करतात, नागरिकांची काय कंप्लेंट आहे?
सर, इथे अनेकदा खूप काही घटना घडलेल्या आहेत. चोरीची मोठ्या प्रमाणात इथे चोऱ्या मोठ्या प्रमाणात होते आणि जे पॅसेंजर, जे यात्री आहेत, गावाला जाणारे असतात, त्यांची लूट मोठ्या प्रमाणात होत असते, मारहाणी होते इथे. आणि अशामध्ये कुठल्याही प्रकारचे इथे लाईट्स नाहीये, लाईटचे पोल बंद आहेत, सीसीटीव्ही इथे नाहीयेत असं स्थानिकांचं पण म्हणणं आहे. आणि मी इथे गेल्या लहानपणापासून राहतोय, पण नाहक त्रास लोकांना, यात्री जे जाणार आहेत त्यांनाही होत असतो, पण फक्त आश्वासन भेटतं लोकांना, कुठलीही सुखसुविधा नाहीये. अजूनही वंचित आहेत सुखसुविधापासून लोक.
मुंबई मेट्रोचं काम सुरू असताना जर खड्डा असेल तर त्याच्यासमोर बॅरिकेड्स लावले पाहिजे किंवा सावधानीचा इशारा जो आहे तो दिला पाहिजे किंवा सुपरवायझर किंवा कर्मचारी इथे असायला पाहिजे, पण अशा प्रकारची कुठलीही व्यवस्था या ठिकाणी नाहीये. 3 लोक खड्ड्यामध्ये पडली होती आणि या 3 लोकांना वाचवण्याचं काम या इथल्या आमचे प्रतिनिधी जे आहेत स्टीवन त्यांनी सुद्धा केलं आणि त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी वाचवण्याचं काम केलं. पण समजा त्या ठिकाणी जर कोणीच नसतं तर त्या तिघांचा जीव मात्र गेला असता. आणि ही लोक बघा, ही स्टेशन kurla स्टेशनवरून येत आहेत लोकमान्य टिळक टर्मिनससाठी गावी जाण्यासाठी ही लोक जी आहेत कशा कशा प्रकारे पायवाटा काढत आपल्या गावी जाणाऱ्या रेल्वेसाठी ही जातात, डोक्यावर ओझं घेऊन आणि भर पावसातून ही जातात. अशा प्रकारची परिस्थिती असताना प्रशासन, रेल्वे प्रशासन असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल किंवा सरकार असेल, या ठिकाणी पाण्याचा निचरा होईल यासाठीची कुठलाही प्रयत्न करताना पाहायला मिळत नाही. आणि हेच मुंबईचं दुर्दैव आहे की जेव्हा पाऊस भरतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये पाऊस पडलेला असतो. मुंबई महानगरपालिका वर्षाला तब्बल 12,000 कोटी रुपये खर्च करते आणि एवढा पैसा खर्च केल्यानंतर सुद्धा मुंबईमध्ये पाणी साचण्याचं काही थांबत नाही आणि ही तक्रार जी आहे ती वारंवार आपल्याला पाहायला मिळते. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.